नमस्कार मंडळी, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज यात्रेला चाललो आहे आम्ही सर्व. आणि आमच्या मागे बघा सगळी फॅमिली आहे आमची, मी आणि अनु पुढे आहे. आणि आम्ही चाललो आहे यात्रेला. आमची यात्रा आहे मरीमाई यात्रा मलकापूर दोन हजार चोवीस. ये ये पटकन ये, चल हिला पण यायचं आहे. कुठे चाललोय आपण आता सगळे?
आपण चाललोय जत्रामध्ये.
आम्ही चाललोय जत्रामध्ये. तर आम अशी मंडळी आमची अशी गावची जत्रा भरलेली आहे सगळी इकडे. आणि ते जेवणासाठी लाईन लागली, इकडे लोक जेवायला बसले. अनु, तनू, रा गार्गी आणि अवधूत बघा मजा करताना दिसतात इकडे पाळण्यामध्ये, जम्पिंग जपाट. आज यात्रेमध्ये महाप्रसाद आहे आणि महाप्रसादाला आम्ही आलो आहोत. तर म्हणजे बघू शकता आमच्या इकडे यात्रेमध्ये ना गर्दी खूप झाली आणि लोक जेवायला भरपूर लोक जेवायला इकडे आलेले आहेत आणि गर्दी खूप आहे. आणि इकडे बघा खूप लोक मजा करताना दिसतील, एन्जॉय करताना दिसतील, यात्रेची मजा घेतात सगळे लोक. <clears throat> देवाचं दर्शन वगैरे घेतलं आम्ही आणि जेवण वगैरे पण झालं, पण गर्दी खूप होती आणि खूप गरम होत होतं म्हणून आम्ही काही दाखवलं नाही तिकडे मी जास्त. तर मंडळी मी आता गावी आल्यापासून बघतोय माझे सगळे मित्र मला भेटले इकडे आणि यात्रेमध्ये आम्ही आहे इथे. आमचा मुंबईया, राकेश, सुजित, गणेश, सगळे मित्र आहेत आमचे. या आणि राजू पण आलेला आहे आणि राजू पण आला. लाईक शेअर सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, शेअर करा.
अविदा पण आला.
आहे बा, जरा काहीतरी बोला कामल सर, काहीतरी बोल.
आणि
अरे इकडे
आणखी आमचा अजून एक नवीन मित्र आला, सचिन.
सबस्क्राईब करा रे याला.
सचिन आलेला आहे बघा, सेम टू सेम डॉली चहावाला दिसतोय की सचिन, पच्ची असतो ना.
त्याचा सेपरेट घ्या व्हिडिओ.
काय बोलू रोहन तिकडे बघा बोलतोय, आम्ही पण ऐकलं. दोन्ही बाजूला जेवणाची सुविधा केलेली आहे, उजव्या बाजूला महिलांसाठी आणि डाव्या बाजूला पुरुषांसाठी केलेली आहे. गर्दी खूप झालेली आहे इकडे.
या लोकांना मंडपामध्ये जागा भेटली नाही जेवायला, म्हणून लोक हे लोक खाली बसलेले आहेत सगळे इकडे. तर मी आता यात्रेतून जाऊन आलेलो आहे मंडळी आणि आता घरी पोहोचलो जस्ट. आता बघूया घरी काय करतात. घरातून आत्ता जस्ट घरातून बाहेर बाहेरून आलो उन्हातून, खूप जास्त ऊन आहे बाहेर, चेहरा पूर्ण काळा पडला आहे बघा कसा. आता घरी आलोय. घरात बघा हे लोक आंबे खात बसतात इकडे. तनू काय करतेस? ओ आंबे खातात बघा कशी इकडे. सविता काय, सविता झोपली वाटतं. दीदी कुठे आहे? ये ये आंबे खायला ये तू, चल.
कोण दिली ती?
हे बघ आम्ही आंबे खातोय बघ, किती आंबे कापलेत बघ आम्ही. तुला हवाय आंबा? खातीस मँगो?
घे.
तिला कापून दे यातला.
मला ते धनु सारखं ते थोडं तुकडं तुकडं सारखं देवा.
सांग आंबे खाते म्हणून सांग, आंबे खाते म्हणून सांग.
आम्ही आंबे खातोय.
भरपूर आहेत आमच्या आंबे.
देवा.
सांग
बराबा.
असं कर स्लाइस,
आम्ही आंबा खातोय. आम्ही आंबे खात आहे. तनुचा पण फोटो काढ ना.
स्लाइस दाखव ओपन करून, ओपन तर कर. छान
छान आहे.
अरे तनुचा फोटो निघाला,
आम्ही आंबा खात आहे.
मम्मी पप्पा लवकर या खाली.
तनुचा फोटो निघाला.
तर मंडळी आज फायनली यात्रेचा दिवस महाप्रसादाचा संपलेला आहे आणि आज दिवसभर पूर्ण आम्ही यात्रेमध्ये जाऊन आलो, महाप्रसाद वगैरे घेतला, खूप फिरलो, खूप एन्जॉय केला तिकडे, खूप सारे जुने मित्र भेटले, भरपूर मस्ती केली, खूप फिरलो. आणि आज उद्या आहे कुस्त्या, तर उद्याचा कुस्त्याचा दिवस आहे. तर मी आता मैदानाजवळच आलेलो आहे, माझ्या घराच्या बाजूलाच आहे ते मैदान आणि तिकडे बैलगाडी शर्यती पण होत्या आणि उद्या तिकडे कुस्त्या पण आहेत. मी आता तिथे चालू आहे, कुस्त्याचं नियोजन चालू आहे तिकडे, म्हणजे मैदान वगैरे तयार करत आहेत, तर ते मैदान तयार करतात. मी आता तिकडेच चाललो आहे, मैदानाच्या बाजूलाच आहे जवळ, माझं घर जवळच आहे इथून. आणि काही मित्र पण येत आहेत, तर मी आता तिथे मित्रांच्या सोबत बसणार आहे आता तिकडे, थोडा एन्जॉय करणार आहे. क्रिकेट वगैरे खेळत आहेत मैदानामध्ये मुलं, तर क्रिकेट वगैरे पण खेळेल. आणि तुम्हाला मी मैदान पण दाखवतो, उद्याची तयारी चालू आहे मैदानाची. इथे बघा, इथे मैदानाची तयारी चालू आहे. उद्या कुस्त्या इकडे होणार आहेत या बाजूला. हे उद्या मैदान खचाखच भरलेले असेल इकडे या बाजूला, जसं तुम्हाला बैलगाडी शर्यतीमध्ये बघायला भेटलं सेम तिथेच या बाजूला कुस्त्याचं मैदान देखील आहे. तर चला मंडळी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद मंडळी.